नमस्कार मित्रांनो, अर्जुन प्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत शेजवान चटणी. तर चला सुरू करूया. आपण मिरची भिजू घातली होती, अर्धा तास झाले आहे. मिरच्या काढून घेऊया आणि वाटून घ्यायच्या. तर आपली चटणी म्हणजे आपण मिरची ही चांगली पिसून घेतलेली आहे, मस्त अशी झालेली आहे. तर आपण काढून घेऊया. ही मिरची काढून घेत आहोत आपण. मिरची आपली बारीक करून झालेली आहे. लसूण घेतला आहे, अद्रक घेतले आहे, लिंबू अर्धा आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. तर चला आपण शेजवान चटणी बनवायला चालू करूया. सुरुवातीला आपण गॅस लावून घेऊया, तेल टाकून घेऊया आपण. शेजवान चटणीला थोडंसं तेल जास्तच लागतं. तेल गरम होईपर्यंत आपण वाट बघूया. 4 चमचे तेल टाकलेत आपण. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मग आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. लसूण चांगला भाजत आहे आता. तर आपण अद्रक पण टाकून घेऊया, बारीक केलेले अद्रक वगैरे व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये बारीक केलेली मिरची टाकूया, चांगलं फ्राय करून घेऊया. मस्त खमंग सुगंध येत आहे. चालू करा. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ थोडंसं जास्तच टाकावं लागतं याच्यामध्ये.
अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घेऊया. आता चांगलं शिजू द्यायचं आपण याला, पाणी आटू द्यायचं याच्यामधलं. तर मस्तपैकी पाणी त्याच्यामध्ये आटलेले आहे आणि अर्धा लिंबू पिळून घेऊया आपण. गॅस बंद करत आहोत. आता आपली शेजवान चटणी तयार झालेली आहे. तर आपण ही काचेच्या वाटीमध्ये काढून घेऊया. थोडी थंड होऊ द्यायची, मग आपण काढून घेऊया. तर आपण आता काचेच्या वाटीमध्ये काढून घेऊया. तयार आहे शेजवान चटणी. ही नॅचरल आहे, आपण याच्यामध्ये फूड कलर वगैरे काही टाकलेला नाही आहे.